हजारमाची मैदानाचा फायनल फेरा सुटला. काल चोराडे आणि निमगाव येथे भव्य दिव्य मैदान होती. तसेच मित्रांनो, काल हजारमाची येथे देखील भव्य दिव्य मैदान होतं. या मैदानात फायनल फेऱ्यामध्ये V I P Rana Shankar विरुद्ध सप्त हिंद सप्त हिंदकेसरी भारत आणि भारतचा पायरासुद्धा टॉपचा होता. दोन गाड्यांमध्ये लढत झाली. एक नंबर केला तो व्ही I P Rana आणि शंकर, मैत्रीपूर्ण लढत झाली. तसेच द्वितीय क्रमांक केला भारत आणि भारतसोबत जो नंदी होता तो सुद्धा टॉपचा होता. तसेच या मैदानामध्ये फायनल पात्र सर्व नंदींना बक्षीस म्हणून मित्रांनो स्कूटी होती.
तसेच भारतचा एक.
त्याच्यामुळे भारत टॉपचा कमबॅक आपल्याला बघायला भेटला. हळूहळू मित्रांनो भारत ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय. तसेच अच्युत ड्रायव्हर बसले होते एक नंबरच्या गाडीवरती. व्ही I P Rana आणि शंकरच्या गाडीवरती फायनल फेअरला बट बसले होते. गटाला आणि सेमी सेमीला बसले होते भारतच्या गाडीवरती. एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.